वैजापूर सामाजिक न्याय विभागाच्या तालुका अध्यक्षपदी तालुक्यातील रतन पगारे यांची सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष उद्धव बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. त्यांना वैजापूर तालुका अध्यक्ष मंजाहरी पाटील गाढे यांच्या हस्ते पत्र देण्यात आले. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे विचार, पक्षाचे ध्येय धोरणे गाव, वाड्या, वस्त्यापर्यंत प्रत्यक्ष भेटी गाठी घेऊन करतील. त्याचबरोबर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील असतील. पगारे यांचे सामाजिक कार्य चांगले आहे. ते मागील पंचवार्षिक व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष मंजाहरी पाटील गाढे, राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष प्रकाश ठुबे, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष अकबर शेख, वैजापूर तालुका सरचिटणीस शरद बोरणारे, युवक तालुका कार्याध्यक्ष अध्यक्ष विशाल मतसागर, सामाजिक न्याय विभागाचे तालुका उपाध्यक्ष जगन पगारे, माजी सरपंच रामनाथ एकनाथ जाधव, अरुण जाधव, प्रवीण जाधव, शेख सिद्दीक मौलाना, बाळासाहेब पगारे, मच्छिंद्र पगारे सहकार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या.